नमस्कार मंडळी, आज आपण वाचणार आहोत अमृतवेलचा 10वा भाग. चला तर मग सुरुवात करूया. नंदा जागी झाली ती पाखरांच्या गोड किलबिलाटाने. एक दोन मिनिटे तिचे मन गोंधळले. हा किलबिलाट आपण स्वप्नात तर ऐकत नाही ना, असे तिला वाटले. आळस देता देता, माई चहा झाला का ग, हा प्रश्न अस्फुटपणे तिच्या मनात डोकावून गेला. पाखरांचा किलबिलाट आता अधिकच ऐकू येऊ लागला. त्यातली कावळ्यांची कावकावसुद्धा यावेळी कर्कश वाटत नव्हती. जणू नाना प्रकारची पाखरे आपला मधुर वाद्यमेळ वाजवीत होती आणि त्यात कावळ्यांचा उंच आवाज उठून दिसत होता. आपण मुंबईत नसून विलासपुरात आहोत हे आता तिच्या लक्षात आले. ती हसली. समोरच्या पलंगावर सुंदर निळसर मच्छरदानीत मधुरा आणि वसुंधरा शांतपणे झोपल्या होत्या. त्यांच्याकडे तिने पाहिले. चोर पावलांनी ती बाहेर आली. तोंड धुवून पार्वतीने दिलेला सुरेख गरम चहा तिने घेतला. मग पाय मोकळे करण्याकरिता ती उठली. बंगल्याच्या पायऱ्या उतरताच समोर जे दृश्य दिसले त्यामुळं आपण विशाल सागराच्या तळाशी फिरणारी एखादी मत्स्यकन्या आहोत असा भास तिला झाला. वर खाली भोवताली धुक्याचा समुद्र पसरला होता. नाजूक रेशमी निळसर ओलसर धुके तान्ह्या बाळाच्या कुरळ्या जावळासारखे. बाहेर रात्रभर पावसाची रिमझिम सुरू असावी, त्यामुळे हवेतला सुखद गारवा शरीराप्रमाणे मनालाही गुदगुल्या करीत होता. नंदा आपल्या खोलीकडे परतली. स्वेटर घालून ती बागेत आली. या धुक्यात आपल्याबरोबर लपंडाव खेळायला दुसरे कोणीतरी हवे होते असे तिला राहून राहून वाटू लागले. बाळपणी आजोळी गेल्यावर नदीच्या पाण्यात उतरून ती आणि सुमित्रा एकमेकींच्या अंगावर पाणी उडवीत असत. तसे हे धुके उडवून खेळावे अशी इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. या कल्पनेशी खेळता खेळता तिला वाटले, निसर्ग माणसाच्या मनातल्या शैशवाला सदैव जागवीत असतो हेच खरे. त्या गारगार निळसर समुद्राच्या तळाशी फिरत फिरत ती बागेतल्या वृक्षवेलींची आणि फळाफुलांची विचारपूस करू लागली. कळ्या अजून उमलायच्या होत्या. समुद्राच्या तळाशी असलेल्या मोत्यांच्या शिंपल्यांप्रमाणे त्या तिला वाटल्या. बागेच्या मध्यभागी एक सुंदर चबुतरा होता. एखाद्या शिरपेच्या प्रमाणे एक चिमुकले कारंजे त्याच्यावर ऐटीत उभे होते. नंदा त्या चबुतऱ्यावर टेकली. एकदम तिला मिलिंदाची आठवण झाली. तो आता उठला असेल, मावशीला घरभर धुंडाळीत असेल. या आठवणींनी काही क्षण तिचे मन हुरहुरले. लगेच निरोप घेताना तिने वाकून नमस्कार केला तेव्हा तिच्या पाठीवरून वात्सल्याचे हात फिरवीत दादा जे बोलले होते ते तिला आठवले. नंदा, इकडली काळजी करू नकोस. उगीच जुन्या आठवणींच्या खपल्या काढीत बसू नकोस. गेलं ते गंगेला मिळालं. नव्या मित्रमैत्रिणी जोड, सुखी हो. शेवटी आयुष्यात ज्याला त्याला आपापल्या पाऊल वाटेनं पुढे जावं लागतं हे क्षणभरही विसरू नकोस. त्या वाटेला नव्या वाटा फुटतात, जुन्या वाटा येऊन मिळतात. त्या सर्वांचं स्वागत कर.
आषाढातल्या पावसासारखी, कोजागिरीच्या चांदण्यांसारखी त्यांच्यावर माया कर. दादांच्या बोलण्यातला शब्दनशब्द नंदाने मनात साठवून ठेवला होता. वसू ही आपली बहीण आहे, मधुरा ही आपली भाची आहे असे मानूनच ती इथे राहणार होती. पण तिच्या जीवाचे धागे अजून मुंबईतल्या घरकुलात गुंतले होते. किती वेळ तरी ती शरीराने विलासपुरातल्या त्या चबुतऱ्यावर, पण मनाने मुंबईतल्या आपल्या घरात भ्रमत राहिली. नंदा आपल्या तंद्रीतून जागी झाली ती सोनेरी उन्हाच्या वत्सल स्पर्शाने. तिने भोवताली पाहिले. एखाद्या विलक्षण स्वप्नासारखा तो धुक्याचा समुद्र कुठल्या कुठे नाहीसा झाला होता. दूर बागेला पूर्वेकडल्या कोपऱ्यात एक पिंपळ त्या सोनेरी उन्हाशी खेळत होता. त्याच्या पानांची सळसळ झऱ्याच्या झुळझुळीसारखी गोड वाटत होती. तिने समोर पाहिले. बागेच्या पलीकडे तीन चार छोटे मोठे सुंदर बंगले दिमाखात उभे होते. नाजूक उन्हात न्हात होते. देवदत्त तेथेच राहत असावेत. वसुंधरा उठेपर्यंत आपण त्या बंगल्यापर्यंत एक फेरी टाकावी असे तिच्या मनात आले. ती पहिल्या बंगल्यापाशी आली. एखाद्या सभागृहासारखी ती वास्तू तिला वाटली. त्या बंगल्याचे दार उघडेच होते. आत माणसांची कसलीही जाग दिसत नव्हती. तिला नवल वाटले. दाराबाहेर स्टूलवर एक म्हातारा नोकर विडी ओढत होता. बंगल्याच्या पायऱ्या चढून कुणी बाई येत आहे असे पाहताच त्याने ती विडी फरशीवर झटपट विझवली आणि पायजाम्याच्या खिशात खुपसली. नंदा पुढे येताच त्याने तिला अदबीने सलाम केला. पाहुण्या बाईंना वहिनीसाहेबांच्या बंगल्याकडून येताना त्याने पाहिले होते. त्या कोणीतरी बड्या मेहमान असाव्यात या कल्पनेनेच त्याने तो सलाम ठोकला होता. इथं कुणी राहत नाही का आजोबा? नंदाने प्रश्न केला. आजोबा या संबोधनाने म्हातारबुवा खुश झाले. त्यांच्या मुद्रेवर समाधान पसरले. त्यांनी उत्तर दिले, हतं लायब्ररी हाय सरकारांची ताईसाब. लायब्ररी? नंदाच्या तोंडून आश्चर्ययुक्त उद्गार निघाला. विलासपुरात तुला बिलकुल कंटाळा येणार नाही असे सांगताना वसुंधरेने देवदत्तांच्या लायब्ररीचा उल्लेख केला होता तो तिला आठवला. पण ती लायब्ररी एवढी मोठी असेल असे तिला वाटले नव्हते. स्वभावतःच ती प्रतिभापूजक होती. त्यामुळे लायब्ररी या दर्शनाने देवदत्तांविषयी तिच्या मनात अनुकूल ग्रह निर्माण झाला. सुंदर ग्रंथांच्या संगतीत अहोरात्र कंठणारा मनुष्य विद्वान व संवेदनशील असला पाहिजे ही तिची कल्पना थोडीफार भाबडी होती, पण पुन्हा पुन्हा त्या वास्तूकडे कौतुकाने पाहताना तिच्या मनात ती तरळून गेली. मी जाऊ का आत? नंदाने नोकराला विचारले. म्हाताऱ्याने हसत उत्तर दिले, आमासनी कुठं वाचाया येतंय, तुम्हीच जाया होवं आत. सरकारस्वारी रातभर हतच होती की. सरकारस्वारी म्हणजे देवदत्त, वसुंधरेचे यजमान. ते पहाटेपर्यंत येथेच होते? मग ते वसूला भेटायला का आले नाहीत? मधुरेची चौकशी करायला ते तिकडे फिरकलेसुद्धा नाहीत. असे का व्हावे?
लाकूड पोखरणाऱ्या भुंग्यांसारखा हा प्रश्न नंदाचे मन तिला नकळत कुरतडू लागला. मात्र आत पाऊल टाकताच ती चकित होऊन चोहोंकडे पाहू लागली. त्या प्रशस्त दिवाणखान्याच्या चारी बाजूंना पुस्तकांनी भरलेल्या अलमाऱ्याच अलमाऱ्या दिसत होत्या. खेळण्यांनी भरलेल्या एखाद्या भल्या मोठ्या दुकानात गेलेल्या लहान मुलासारखी ती आनंदली. अच्छोद सरोवर चंद्रापिडाच्या दृष्टीला पडले त्या प्रसंगाचे बाणभट्टाचे वर्णन तिला आठवले. दिवाणखान्याच्या मध्यभागी येऊन ती पुन्हा सगळीकडे टकमक पाहू लागली. मग कपाटाकपाटापाशी जाऊन मोठ्या शिस्तीने लावून ठेवलेल्या नाना आकारांच्या आणि नाना विषयांच्या पुस्तकांचे निरीक्षण करायला तिने सुरुवात केली. प्रत्येक कपाटावर आत असलेल्या पुस्तकांची यादी सुवाच्य अक्षरात टांगली होती. सहज तिने एका कपाटावरली यादी वाचली. नाना प्रकारची रामायणे, महाभारताची विविध भाषांतरे, विवेकानंदांचे समग्र ग्रंथ. त्या यादीवरून नजर टाकताच देवदत्तांच्या वाचनाचा आवाका फार मोठा असला पाहिजे अशी तिची खात्री झाली. इथे राहून आपल्याला PhDचा अभ्यास सहज करता येईल असा विचारही तिच्या मनात येऊन गेला. तिने पुन्हा आपली नजर चोहोंकडे फिरवली. एका कोपऱ्यात एक सुरेख गोल टेबल तिला दिसले. त्या टेबलापाशी दोन प्रशस्त आरामशीर खुर्च्या समोरासमोर टाकल्या होत्या. एखादे पुस्तक घ्यावे आणि इथल्या आरामखुर्चीत स्वस्थ वाचीत पडावे असे क्षणभर तिला वाटले. लगेच वसुंधरेची उठायची वेळ झाली असेल हा विचार तिच्या मनात आला. म्हणून ती दरवाजाकडे वळणार होती, पण त्या गोल टेबलावर पडलेली दोन पुस्तके तिला दुरून दिसली. रात्रभर देवदत्त इथे होते म्हणजे ते इथे वाचीत बसले होते हे उघड होते. त्यांना निद्रानाशाचा विकार आहे की काय? का दुसऱ्या कुठल्या तरी कारणाने त्यांना झोप येत नाही? मग काल रात्री इकडे गाणे बजावणे चालले होते ते कोणासाठी? रात्री देवदत्त ॲगाथा ख्रिस्ती, पॅरी मॅसन यांच्या पुस्तकासारखे काहीतरी वाचीत बसले असतील असे तिच्या मनात येऊन गेले. पण जवळ जाऊन तिने जे मोठे पुस्तक उचलले ते होते उत्तररामचरित. ती चकित झाली. म्हणजे देवदत्तांच्या आणि आपल्या पुस्तकांच्या आवडीनिवडी एकच आहेत की काय? उत्तर रामचरितातली ती खूण बाहेर डोकावून पाहत होती. देवदत्त काय वाचीत होते याविषयीचे तिचे कुतूहल बळावले. तिने ती खुणेची जागा उघडली. तिथे असलेला कागद नुसता खुणेकरता ठेवला नव्हता. त्यावर वळणदार अक्षरांत काहीतरी मजकूर टिपला होता. ती तो वाचू लागली. वशिष्ठांनी सीतेसारखी दिसणारी सोन्याची पुतळी करवून घेतली. सहधर्मचारिणी म्हणून त्या पुतळीला जवळ बसवून रामचंद्राने अश्वमेध यज्ञ साजरा केला. ती सोन्याची पुतळी उत्खनन करणारे संशोधक शोधून काढतील तर आपल्या सध्याच्या सरकारला मोठी मदत होईल.
जाऊ दे, ही सारी थट्टा झाली. त्या सोन्याची किंमत किती हा महत्त्वाचा प्रश्न नाही. त्या पुतळीमुळे यज्ञ यथासांग पार पडलाही असेल, कारण धर्मकृत्य, यज्ञयाग वगैरे गोष्टी हे बोलून चालून बाहेरचे देखावे. सध्याच्या सत्कार समारंभांसारखे, मंत्र्यांच्या भाषणांसारखे. खरा प्रश्न एकच आहे. ती निर्जीव सुवर्णप्रतिमा रामाच्या शेजारी जेव्हा ठेवली गेली तेव्हा त्याच्या अंतःकरणात कोणत्या भावनांचे कल्लोळ उठले असतील? जिचे कडकडून चुंबन घेता येत नाही, आपल्या हाताने जिची आसवे पुसता येत नाहीत, तुम्ही माझेच ना, माझेच ना, मी तुमची आहे, मी तुमचीच आहे, असले अमृताने भरलेले शब्द जी कानात कुजबुजू शकत नाही अशी ती पिवळ्या दगडांची अचेतन पुतळी पाहून त्याचे अंतःकरण पिळवटून निघाले असेल असे मला वाटते. तो यज्ञ सुरू असताना त्या प्रत्येक रात्री हाडामासांच्या सीतेची आठवण होऊन आणि वनवासातला स्वर्गसुखाचा प्रत्येक क्षण आठवून रामाने अश्रूंनी आपली उशी ओलीचिंब केली असेल. अरे हो, पंडित मंडळी यावर एक शंका काढतील. यज्ञातल्या यजमानाला गाद्या गिरद्या उशा घेऊन झोपता येतं का? कोणाला ठाऊक? नंदा विचार करू लागली. हे लेखन देवदत्तांचेच असावे. नाहीतरी जहागीरदारांच्या या खाजगी लायब्ररीत दुसरे कोण येणार? त्या मजकुराचा प्रारंभ आणि शेवट मधल्या भागापेक्षा निराळ्या प्रकारचा होता. जणू पहिली आणि शेवटची वाक्ये एका मिश्किल मनुष्याने लिहिली होती आणि मधला भाग एका भावनाशील माणसाच्या हृदयातून उचंबळून आला होता. त्या मधल्या भागात लिहिणाऱ्याचे कसले तरी दुःख लपले असेल काय? मुक्या माराच्या वेदनेसारखे? का हा सारा केवळ कल्पनेचा विलास आहे? उत्तररामचरित खाली ठेवून तिने दुसरे पुस्तक उचलले. ते होते हॅम्लेट. नंदा चमकली. आपले आणि देवदत्तांचे पूर्वीचे काहीतरी नाते नाही ना, अशी कल्पना तिच्या मनात येऊन गेली. अलीकडे तीही हॅम्लेटची पारायणे करीत होती. तिने उचललेल्या हॅम्लेटमध्येही एक खुणेचा कागद होता. ते पान तिने उघडले. पहिल्या अंकातला दुसरा प्रवेश होता तो. तीन चार ओळींवर निळ्या पेन्सिलीने खुणा केलेल्या होत्या. हॅम्लेट म्हणत होता, नको नको हा जीव. परमेश्वरा, या जगातल्या वस्तू न वस्तूचा मला वीट आला आहे. धिक्कार असो या जगाला. जिच्यावर हात न फिरविल्यामुळे जिकडे तिकडे हवे तसे रान माजले आहे अशा बागेप्रमाणे हे जग मला वाटू लागले आहे. त्या खुणेच्या जागी असलेल्या कागदावर लिहिले होते, या बागेची देखभाल करणारा कुणी माळी, यालाच काही लोक परमेश्वर म्हणतात आहे असे मी लहानपणापासून ऐकत आलो आहे. पण या उद्यानाचा चतुर्थ श्रेणीतला हा अधिकारी अजून मला कुठेच भेटला नाही. कदाचित वृद्धापकाळामुळे तो कुठल्यातरी धर्मार्थ रुग्णालयात दाखल झाला असेल. त्याला दीर्घ आयुरारोग्य लाभो असे मी मनःपूर्वक इच्छितो. पण तो इस्पितळात असेपर्यंत या बेवारशी बागेचे काय करायचे? ती नीटनेटकी कुणी ठेवायची? तिच्यातले तण कुणी काढायचे? या प्रश्नांची उत्तरे.
मजकूर इथेच संपला होता. नंदाने हॅम्लेट मिटून टेबलावर ठेवले. एका खुर्चीत बसून ती विचार करू लागली. हे लिहिणाऱ्याची बुद्धी कुशाग्र असली पाहिजे. मनाचा कोमलपणाही त्याच्या ठिकाणी आहे. हे लेखन देवदत्तांचेच असेल तर त्याचा आणि त्यांच्या वर्तनाचा संबंध कसा लावायचा? या गृहस्थाला काल रात्री वसूची आणि मधुरेची विचारपूस करायला 5 मिनिटांचीसुद्धा सवड मिळाली नाही.